चालत्या ट्रकमधील पाईप कार आणि दुचाकीवर पडल्याने भीषण अपघात, दोन महिलांचा जागीच मृत्यू. मुंबई पुणे महामार्गावर बोरघाटात अंडा पॉइंट जवळ चालत्या ट्रकमधील लोखंडी पाईप कार आणि दुचाकीवर पडल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात दोन महिलांचा जागीच मृत्यू झाला असून दुचाकी चालक, कारमधील महिला आणि लहान मुलगा गंभीर जखमी झाले आहेत. मुंबई पुणे जुन्या महामार्गावरून लोखंडी पाईप घेऊन ट्रक लोणावळ्यात जात असताना बोरघाटातील अंडा पॉइंटजवळ पाईप कार आणि दुचाकीवर पडल्याने अपघात झाला. या अपघातात दोन महिलांचा जागीच मृत्यू झाला असून दुचाकी चालक, कारमधील महिला आणि लहान मुलगा गंभीर जखमी झाले आहेत. अपघातातील जखमींवर खोपोलीतील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असून महामार्ग वाहतूक police, Khopoli police, IRB patrolling, Delta Force, Help फाउंडेशनचे सदस्य, महाराष्ट्र सुरक्षा दलाचे जवान, मृत्युंजय देवदूत टीम आदींनी घटनास्थळी दाखल होत अपघातात अडकलेल्यांना बाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.